नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे मित्रांनो. बघू शकतो की ऐन हिवाळ्यामध्ये डिसेंबर महिन्यामध्ये राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये मुसळधार ते जोरदार पावसाने अनेक ठिकाणी हजेरी लावली. काही ठिकाणी हलका ते मध्यम तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस पडत आहे. मित्रांनो, खास करून बघू शकतो की फेंगान चक्रीवादळ त्या ठिकाणी राज्यात देखील बऱ्याचशा भागांमध्ये प्रभाव जाणवत असून राज्यातील अनेक ठिकाणी सध्या ढगाळ हवामान आणि थंडी देखील कमी झाली. आज सायंकाळी व रात्री उशिरापर्यंत किंवा उद्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे मुसळधार ते जोरदार हलका ते मध्यम पाऊस? त्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, बघू शकतो की नांदेड, वाघोला या परिसरात ढगाळ हवामानासह वादळी वाऱ्यासह पाऊस आज हजेरी लावण्याची शक्यता आहे. इकडे छत्रपती संभाजीनगर, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या पट्ट्यांना देखील हलका ते मध्यम तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस पुन्हा एकदा बरसण्याची शक्यता आहे. रत्नागिरी तसेच सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या दक्षिणेकडील भागांना जोरदार पाऊस आजही झोडपण्याची शक्यता आहे. मित्रांनो, बघू शकतो की मध्य महाराष्ट्रात फार काही पावसाचा जोर नसता ढगाळ हवामानासह तुरळक ठिकाणी पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रात ठिकाणी ढगाळ हवामान कायम राहण्याची शक्यता आहे. परिसरात थंडीचा प्रभाव जाणणार असून आपण बघू शकतो की रत्नागिरीला देखील हलका ते मध्यम तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस त्या ठिकाणी हजेरी लावण्याची शक्यता आहे. विदर्भात त्या ठिकाणी हलका ते मध्यम तर तुरळक ठिकाणी त्या ठिकाणी ढगाळ हवामान निर्माण होण्याची शक्यता आहे. चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया या विदर्भातील भागांना देखील आज हलका ते मध्यम तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील बऱ्याचशा भागांमध्ये ढगाळ हवामान आजही राहण्याची शक्यता आहे.